आदिशक्ती माता सचिय्य देवीच्या चरणी मान्यवरांची हजेरी पुण्यनगरीच्या वैभवशाली सांस्कृतिक परंपरेत यावर्षी आदिशक्ती माता सचिय्य देवीच्या नवरात्री पावण पर्वतानिमित्त श्रीमद भागवत कथा तथा नवरात्री कीर्तन महोत्सव भव्य दिव्य स्वरूपात आयोजित करण्यात येत आहे नाम ज्ञान प्रेम दानाचा संगम घडविणाऱ्या या धार्मिक उत्सवात संगीत पारायण हरिपाठ कीर्तन आणि महाप्रसादाचे आयोजन श्री दुगड जीवदया संस्थाजवळ आगम जैन मंदिरसमोर कात्रज पुणे येथे करण्यात आले होते नवरात्र उत्सवानिमित्त शहरासह जिल्ह्यातील मान्यवरांनी आदिशक्ती माता सचियाय देवीच्या दर्शनासाठी हजेरी लावली होती यावेळी राज्यमंत्री माधुरी मिसाळ खासदार डॉ अमोल कोल्हे सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप श्री सुसुवाणी माता सचिया माता चॅरिटेबल ट्रस्ट चे आयोजक प्रमोद दुगड गौरव दुगड मोनल दुगड आदी मान्यवर उपस्थित होते यावेळी बोलताना राज्यमंत्री माधुरी मिसाळ म्हणाल्या दुगड परिवारच्या मंदिर बांधले तेव्हापासून मी आदिशक्ती माता देवीच्या दर्शनाला येत आहे नवरात्र उत्सवानिमित्त संपूर्ण राज्याला सुख समृद्धी आणि आरोग्य लाभो अशी ले ले। ला प्रार्थना केली खासदार डॉक्टर अमोल कोल्हे म्हणाले महाराष्ट्रात ओल्या दुष्काळात बळीराजा सापडला आहे या बळीराजाला लढण्याचं बळ दे हीच प्रार्थना सणाच्या निमित्ताने मी आदिशक्ती माता सचिय देवीच्या चरणी केली आहे मानवतेच्या दृष्टिकोनातून आपल्याला जी काही मदत या संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला करणे शक्य आहे ती करूया हीच मदत देवीसाठी सर्वात मोठी सेवा ठरेल सहपोरीस आयुक्त रंजनकुमार शर्मा म्हणाले पुणेकरांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा आज दुगड परिवाराच्या निमित्रा निमंत्रणावरून माता सजी अय्य देवीच्या आरती करण्याचा योग आला राज्यात आज ओला दुष्काळ पडला आहे या सणाच्या निमित्ताने संकटावर मात करण्यासाठी आपण सर्व मिळून शेतकऱ्याला मदत करूया हीच खरी प्रार्थना ठरेल जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील म्हणाले दुगड परिवाराच्या निमंत्रणावरून आज माता सचिया देवीची आरती करण्यात हो योग आला सध्या राज्यात पूल्या दुष्काळाचे संकट आहे या संकटावर मात करण्याचे शेतकऱ्याला शक्ती द्यावी हीच प्रार्थना देवीच्या चरणी घेतील जेनकड्यांसोबत संपादक आरती बाब उपसंपादक अकबर शिखलकर नवरात्र मातेचं दर्शन घेत असताना हीच मातेच्या चांगली प्रार्थना आहे की या ओला दुष्काळात जो बळीराजा संकटात सांभाळला त्या बळीराजाला लढण्याचं भय आणि मानवतेच्या दृष्टिकोनातून आपण सगळेच या बळीराजाला खंबीरपणे उभं राहण्यासाठी आपण शेतकरी बांधवाला उभं राहण्यासाठी यथाशक्ती जे काही करता येईल ती मदत आपण करणं जास्त गरजेचं आहे आणि ही बळीराजाला केलेली मदत हेच मला वाटतं कुठल्याही सणाच्या साठी किंवा मातेच्या अर्चना करत असताना तिच्यासाठी ही सगळ्यात महत्वाची गोष्ट राहील ती प्रार्थना ही नक्की आईपर्यंत देवीकडे काय मागणी कर उत्सव आहे आणि दुगड परिवारांनी इतके आंचाई माता मंदिराच्या दर्शनाला मी आलेली आहे मातेच्या आणि उघड परिवाराने हे जेव्हा मंदिर बांधलं तेव्हापासून इकडे मी येते दर्शनाला आणि देवीचा आशीर्वाद घ्यायला मी नेहमी देवीला आपण हेच मानतो की सगळेजण महाराष्ट्रातल्या सगळ्यांना सुख समृद्धी शांती आरोग्य लावतो सर्वप्रथम मी पुणे शहर पोलीसच्या वतीने सर्व पुणेकरांना नवरात्रीचे आणि इतर सर्व उत्सवचे हार्दिक शुभेच्छा देतो आपल्याकडे काही जे आहे दुष्काळ सारखे संकट आलेले आहे त्यासाठी मी देवीचे चरणी प्रार्थना केली की यांच्यामधून आम्हाला लवकरात लवकर जे आहे ते सुटका मिळाला पाहिजे आणि लोकांना जे कष्ट आलेले आहे ते सर्व कष्ट दूर झाला पाहिजे आणि यांच्यामध्ये जे काही आपला पुणे शहर पोलिसच्या वतीने जे काही मदत शक्य असेल ते सर्व आम्ही करण्यासाठी सदैव तत्पर आहोत थँक्यू धन्यवाडा आणि काही आपल्या पुणे जिल्ह्यातील <laughs> मोठ्या सोलापूर आणि मराठवाड्यामध्ये <नुदे>। मोठ्या <laughs> प्रमाणावर <laughs> दुष्काळ <laughs> आहे आणि वृष्टी आहे कालपर्यंत रेड अलर्ट होता दोन दिवस अजून कदाचित येतो आलं आपल्या पुणे सुदैवा ना काही गोष्टी बोलती झालेली नाही मी शोच एवढीच कारण नाही की या गोष्टीचा काळ लवकर स्वरूप या आपल्या सर्व शेतकरी बंधूला त्याच्यातून लवकर धन्यवाद दुर्धाभवानी च्या साक्षीने खरंतर आज या नवरती उत्सवामध्ये मला आज सहभागी होता आलं देवीचं दे दर्शन घेता आलं आरतीचा आरतीचा मान मिळाला त्याबद्दल मी खरंतर ट्रस्टच्या वतीनं सर्वांना मी ट्रस्टचे मी आभार व्यक्त करतो सर्व भाविकांना माझ्या व्यक्तिगत माझ्या वतीनं प्रशस्तांच्या वतीनं नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांना ईश्वरसाठी प्रार्थना करतो <स्�>